चालू कर. झालं चालू? येतोय आवाज व्यवस्थित? नमस्कार आटपाडीकरांनो, आवाज येतोय का सर्वांना? आवाज येतोय सर्वांना? नमस्कार. आज लाईव्ह यायचं कारण तुम्हा सर्वांना माहीतच आहे. खरं तर खूप दिवसांनी लाईव्ह यायची वेळ आली आणि खूप दिवसांनी तुम्हा सर्वांशी लाईव्हच्या माध्यमातून संवाद साधायची एक संधी आज या ठिकाणी मिळाली. तर तुम्हा सर्वांना माहीत आहे, विषय आहे आपल्या आटपाडीतील साई मंदिर रोड पासून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या चौकापर्यंत जाणाऱ्या रोडच्या संदर्भामध्ये आपण गेली दोन दिवस झालं आंदोलन करतोय आणि आंदोलन करतोय त्यामुळे अनेक लोकांच्या मध्ये संभ्रम आहेत. अनेक लोकांना वाटतंय नेमकी काय परिस्थिती आहे, म्हणजे एक्झॅक्ट काय परिस्थिती आहे तिथं, आपण कशासाठी आंदोलन करतोय. त्यामुळे बरेच समज गैरसमज लोकांमध्ये आहेत. त्या अनुषंगाने म्हटलं आपल्या सर्वांचे संवाद साधावं आणि प्राप्त परिस्थितीवर जेणेकरून मला बोलता यावं म्हणून आपल्या सर्वांशी आज संवाद साधतोय. खरं हा रोड होतोय आटपाडीमध्ये, खूप चांगली गोष्ट आहे, अनेक दिवसाचा प्रश्न आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून हा रोड होतोय, त्यामुळं मनापासून खूप आनंद मलाही होतोय. परंतु रोड होत असताना, विकास होत असताना काही गोष्टीचं पालन व्हायला पाहिजे. आपल्या शहराच्या जडणघडणीमध्ये हा खूप महत्त्वाचा रोड आहे, त्यामुळं ज्या गोष्टी होतात त्यासाठी आपण थोडंसं लक्ष देऊन बघितलं पाहिजे. आपले आटपाडीकर म्हणून एक आपल्या सर्वांची एक जबाबदारी असते. मित्रांनो, मी आंदोलन केलं गेले दोन दिवस झालं आणि काम थांबलं, त्यामुळे संभ्रम झाला बऱ्याच वेळा. तर वस्तुस्थिती अशी आहे मित्रांनो, आपला जो रोड आहे तो नियमाने सोळा मीटरचा होणार आहे, म्हणजे इकडं सात आणि इकडं सात आणि दोन्ही साईडला ड्रेनेज असं मिळून सगळीकडे साधारण आठ आठ असं सोळा मीटर होणार आहे. तर हा रोड होत असताना रोडच्या मध्यापासून इकडं सात टाकायचं आणि इकडं सात टाकायचं अशा पद्धतीचं त्यांनी पीडब्ल्यूडीने आयडेंटिफाय केलं आणि रोडचं काम चालू केलं. मित्रांनो, खरी परिस्थिती काय आहे मी तुम्हाला सांगतो. हे रोड करत असताना आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत श्री सिद्धनाथ मंदिराचा सभा मंडपचा काही भाग पाडला, म्हणून मला त्या ठिकाणी आंदोलन करावं लागलं. भाग पाडला, मी बेंगलोरला असल्यामुळं मला एकदम स्पॉटला कळालं नाही, पण ज्यावेळेस मी आलो आणि जी परिस्थिती पाहिली त्यावेळेस त्याचा थोडा अभ्यास केला आणि मग ठरवलं की आपण खोलात जाऊन वस्तुस्थिती काय पाहायची. वस्तुस्थिती अशी आहे मित्रांनो, आपल्या सिद्धनाथ रोड मंदिराच्या समोरच्या बाजूला एन ए प्लॉट आहे, एन ए प्लॉट आहे, त्याच्यामध्ये प्लॉट नंबर पाच, प्लॉट नंबर चार, प्लॉट नंबर सहा, या प्लॉटमध्ये अतिक्रमण आहे मित्रांनो. अतिक्रमण असं आहे की मी तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो. हे प्लॉट येणे करत असताना रोडच्या मध्यापासून चाळीस मीटर चाळीस मीटर बिल्डिंग एरिया, म्हणजे रोडच्या मध्यापासून चाळीस मीटर संपल्यानंतर तिथं परमनंट बिल्डिंग बांधायचे आणि त्याच्या अलीकडे एक सर्व्हिस रोड सुद्धा आपल्या आटपाडी नगरपंचायतच्या माध्यमातून माध्यमातून व्हावं म्हणून सोडलेला असतो एने. अशा परिस्थितीमध्ये एवढी जागा पलीकडे शिल्लक असताना, म्हणजे एवढी जागा आहे चाळीस मीटर म्हणजे जवळजवळ एकशे वीस फूट जागा शिल्लक असताना त्या जागेमध्ये एका ग्रस्ताचं अतिक्रमण आहे. एका ग्रस्ताचं म्हणजे प्लॉट नंबर पाच, प्लॉट नंबर सहा मध्ये जे राहतात त्यांचं तिथं अतिक्रमण आहे आणि त्यांचं अतिक्रमण वाचवण्यासाठी आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत श्री सिद्धनाथ या मंदिराचा पुढचा ढाचा पाडलेला आहे मित्रांनो. त्याचा विरोध आहे. या आटपाडी शहरामध्ये विकास होत असताना आपलं समर्थनच असणार प्रत्येक गोष्टीला, परंतु या गावाची परंपरा आहे, या गावाचं आराध्य दैवत आहे, आपल्या सगळ्याला माहिती आहे सिद्धनाथ मंदिर कित्येक वर्षापासून आहे. जरी सिद्धनाथ मंदिराचं मी म्हणतो थोडं अतिक्रमण असेल, गहीन तर असेल, तरी त्या रोडच्या पलीकडे आपल्या शासनाची जागा म्हणजेच नगरपंचायतची जागा जवळजवळ शंभर फूट शिल्लक आहे. शंभर फूट जागा शिल्लक असताना मंदिर पाडायचं आणि मंदिराच्या खालून ड्रेनेज करायची, आपल्या सगळ्यांना पटतोय का हा विषय? लक्षात घ्या मी काय म्हणतो. मंदिराच्या खालून ड्रेनेज करायचं आणि परत कट्टा जैसे ते करायचं, परत ते वरून बांधतो, हे ह्या गोष्टीला माझा विरोध आहे. आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे श्री सिद्धनाथ. या देशामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. अशी परिस्थिती असताना सुद्धा अशी घटना होत असेल तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना विरोध करायला नको का? बरोबर का नाही मला सांगा. म्हणून मी या घटनेला विरोध केलाय. बाकी माझा विकासाला विरोध नाही, त्या रोडला विरोध नाही. हे रोड करत असताना अनेक माझ्या आटपाडीतील सहकाऱ्यांनी आंदोलन केलं, त्यांच्यावरती केसेस झालेले आहेत, हे सगळे तुम्ही सर्वांनी पाहिलेले आहे मित्रांनो. त्यामुळं माझी आटपाडीकरांना हात जोडून विनंती आहे की आपण सर्वांनी सर्वांनी या वस्तुस्थितीच्या खोलात गेलं पाहिजे. या रोडच्या संदर्भामध्ये आपण खोलात गेलं पाहिजे. एक्झॅक्ट काय परिस्थिती, बाबा अनिल पाटील आंदोलन करतोय, अनेकांना वाटते काहीतरी स्टंटबाजी करतोय. माझा कुठलाही स्टंटबाजी करण्याचा हेतू नाही. माझं एकच म्हणणं आहे, नगरपंचायत, पीडब्ल्यूडी आणि ठेकेदार आणि ज्या कोणी लोकांनी त्या अतिक्रमणाला भय दिले, अभय दिले, त्या सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण त्या एका व्यक्तीला वाचवण्यासाठी आपण सिद्धनाथ मंदिर काढणं कितपत योग्य आहे, आपल्या मंदिराच्या त्या समोरचा कट्टा आहे तिथून खालून ड्रेनेज नेणं कितपत योग्य आहे, म्हणून मी आंदोलन केलंय मित्रांनो. म्हणून तुम्हा सर्वांशी संवाद साधायचा, तुम्हा सर्वांना सांगायची वस्तुस्थिती काय आहे, काय परिस्थिती आहे, म्हणून मी आज या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहे मित्रांनो.
ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आटपाडी नगर नगरपंचायतचा खूप मोठा रोल आहे. माझी आटपाडी नगरपंचायत सीओ वैभव हजारे साहेबांना हात जोडून विनंती आहे की आपण या गोष्टीमध्ये लक्ष घालून जबाबदारीने या आमच्या सिद्धनाथ मंदिराची होणारी हाल अपेक्षा म्हणजे विटंबना होते एक प्रकारची, ही कुठेतरी थांबली पाहिजे आणि ज्या व्यक्तीने अतिक्रमण केले त्याचं अतिक्रमण काढून पलीकडच्या बाजूने रोड झाला पाहिजे, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी खरं तर आंदोलन करतोय आणि माझा दुसरा काहीही यामध्ये हेतू नाही. रोड होतोय चांगली गोष्ट आहे, खूप दिवसाचा प्रश्न आहे, चांगली गोष्ट आहे. आणि त्याच्यामध्ये अजून एक विषय आहे की पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांशी मी संवाद साधत होतो. दरम्यानच्या काळात त्यांनी मला अशा काही गोष्टी सांगितल्या की त्यामुळं आणखीन टेन्शनवाली गोष्ट झाली की जे ड्रेनेज होणार आहे दोन्ही साईडनी, लक्षात घ्या, मी जबाबदारीने सांगतोय, पीडब्ल्यूडीचं असं म्हणणं आहे की जे ड्रेनेज होणार आहे त्याला आपण सार्वजनिक म्हणजे आपण बाजू आजूबाजूचे लोक त्या ड्रेनेजला ड्रेनेज जोडू शकत नाही, ही परिस्थिती आहे मित्रांनो. मग ओम शांती कॉलनीचा अनेक वर्षाचा प्रश्न आहे, त्या ड्रेनेज ते कुठं जाणार, त्या आजूबाजूच्या राहणाऱ्या लोकांचं ड्रेनेज कुठं सोडणार आहे, नगरपंचायत कुठं सोडणार आहे, पीडब्ल्यूडी कुठं सोडणार, हा सुद्धा प्रश्न कुठेतरी सतावतोय मित्रांनो. त्यामुळे ह्या सगळ्या वस्तुस्थितीला धरून मी आंदोलन केलेलं आहे. आणि नाथबाबाचं मंदिर लक्षात घ्या, मी सांगतो, नाथबाबाच्या मंदिराला मी तर हात लावू देणार नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये, कारण की लक्षात घ्या पलीकडे शासनाची जागा आहे, त्या व्यक्तीला का अभय द्यायचं आपण सर्वांनी? त्या माणसाचं अतिक्रमण निघायला नको का? त्या माणसाचं आपण कंपाऊंड चार फुटासाठी आपण मंदिर पाडतोय, आपण काय केलं पाहिजे? आपण सगळेजण रविवारी नाथबाबाच्या पाया पडतोय, खरसुंडीला जातोय, आपण मानतोय आराध्य दैवत आहे आपल्या सर्वांचं, मग आपल्या सगळ्यांची जबाबदारी नाहीये का मला सांगा मित्रांनो? म्हणून माझी सर्वांना विनंती की आपण सगळ्यांनी आटपाडी शहरातील ही वस्तुस्थिती जाणून घ्या आणि मग ठरवा काय करायचंय. आता मंदिर पाडायचं तर आपल्या सगळ्या गावातल्या लोकांना विचारलं पाहिजे, बाबा ही अशी परिस्थिती आहे, आपण काय केलं? पीडब्ल्यूडीने विचारलं नाही, नगरपंचायतनं विचारलं नाही, ठेकेदारनं विचारलं नाही, म्हणून आज परिस्थिती अशी झाली, तिथल्या मंदिराचे चार पत्रे काढले, पायऱ्या काढले. म्हणून आज परवा मी काल आणि परवा मी आंदोलन केलं, त्यावेळेस थोडासा दंगा झाला, काही चर्चा झाल्या, उलट्या सुलट्या झाल्या. त्या दरम्यान अशी परिस्थिती झाली की ठेकेदार आणि पीडब्ल्यूडीने मला सांगितलं की तुमचं मंदिर जैसे ते करतो आणि मग रस्त्याचं काम चालू करतो, आणि त्या अनुषंगाने आता त्यांनी काम चालू केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगायसाठी लाईव्ह व्हायचं कारण कारण की बऱ्याच जणांना माहित नव्हतं कशासाठी आंदोलन चाललंय, बऱ्याच जणांना वाटलं की आपण रोड अडवतोय. रोड अडवायचा माझा मुळात हेतू नाहीये, माझा हेतू एवढाच आहे की ज्या अतिक्रमणला अभय दिलंय ते अतिक्रमण निघालं पाहिजे आणि माझा सिद्धनाथ, आपल्या सगळ्यांचा सिद्धनाथ नाथबाबा जैसे ते सभामंडप जसा होता, जसं मंदिर होतं तसं मंदिर झालं पाहिजे, राहिलं पाहिजे, एवढ्यासाठी मी आंदोलन केलंय. आणि अनेकांना काही प्रश्न पडले असतील तर आपण सर्वजण विचारू शकता, कारण की ही परिस्थिती आता मी सर्वांच्या पुढे मांडलेली आहे. बऱ्याच जणांना वाटलं की ह्या आंदोलन करतोय म्हणजे नेमकं काय आहे, म्हणून आज तुम्हा सर्वांशी लाईव्हच्या माध्यमातून संवाद साधूया. कारण की पत्रकारांना सुद्धा मी घेऊन गेलो होतो, पण तेवढ्या पद्धतीने पत्रकार बांधवांनी सुद्धा परिस्थिती माहीत होती, पण त्या पद्धतीने तेवढा रिस्पॉन्स मिळालेला नाही मला दिसलं ह्या दोन दिवसामध्ये. कारण पत्रकार पत्रकार बांधवांना मी सगळे डॉक्युमेंट दिले होते, कारण की वस्तुस्थिती माहीत असताना सुद्धा पत्रकार बांधव म्हणले नाहीत की ते अतिक्रमण निघालं पाहिजे, अतिक्रमण काढून आपला गावचा सिद्धनाथ, आपल्या गावचा देव, आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत कुठंतरी वाचलं पाहिजे, हे भूमिका कुठेतरी पत्रकारांनी लावून धरावी. माझी सुद्धा पत्रकार बांधवांना हात जोडून विनंती आहे की आपण सुद्धा सपोर्ट करावं. आणि या निमित्ताने मी आपले लोकप्रतिनिधी माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब आणि माननीय आमदार सुहास भैया बाबर यांना सुद्धा मी अतिशय नम्रपूर्वक दोघांना विनंती करतो की आपण सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष घालावं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा तोडगा, आपलं मंदिर राहिलं पाहिजे, या गावचा रोड झाला पाहिजे आणि अतिक्रमण सुद्धा चुकीच्या पद्धतीने ज्यांनी अतिक्रमण केलंय ते अतिक्रमण सुद्धा निघालं पाहिजे, या भूमिकेवरती मी ठाम आहे आणि अशा पद्धतीचा रोड व्हावा. समस्त गावकऱ्यांच्या वतीने मी सर्व गावकऱ्यांना मी हात जोडून विनंती करतो की ज्यांना काही डॉक्युमेंटची माहिती पाहिजे असेल तर मी कधी उपलब्ध आहे, माझ्याकडून घेऊन जावं. वस्तुस्थिती मी तुम्हा सर्वांना मी देऊ इच्छितो. त्यामुळे तुम्ही सर्वजण ठरवा, गावकरी मिळून ठरवा हा रोड कसा झाला पाहिजे, आपल्या नाथबाबाचं मंदिर कसं राहिलं पाहिजे, या संदर्भात सर्व गावकरी मिळून निर्णय घ्यावा, एवढीच या निमित्तानं मी हात जोडून विनंती करतो.